केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्लोबल टीचर रणजितसिंह महादेव डिसले यांच्याविरोधात पत्नीने कौटुंबिक हिंसाचाराबाबत लातूर न्यायालयात तक्रार केली आहे. त्यानंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. माढा तालुक्यातील परितेवाडी येथील चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले डिसले गुरुजी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान नऊ महिन्यांच्या असाधारण विनावेतन रजेवर असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. रणजितसिंग डिसले गुरुजी हे उच्च शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत गेले आहे. त्यांच्या पत्नीकडून माढा पंचायत व जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडे आतापर्यंत कोणत्याही स्वरूपाची तक्रार प्राप्त नसल्याचेही शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. रणजीत डिसले गुरुजी हे एक ऑगस्टपासून नऊ महिन्यांच्या रजेवर गेले आहेत. ते अमेरिकेतील एका विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी जाणार असल्याचे त्यांच्याकडून रजेवर जाताना सांगण्यात आले. त्यांच्या पत्नीने तक्रार दाखल केल्याबद्दल शिक्षण विभागाकडे माहिती नसल्याचे माढाचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.